नमस्कार, मी संतोष भालेराव. मराठवाडा वृत्त न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना व्यवहार ज्ञानाची ओळख करून देण्यासाठी मुखेड तालुक्यातील गोजेगाव येथील नरसिंग महाराज प्राथमिक शाळेत आनंद नगरी बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमातून चिमुकल्यांनी व्यावसायिक कौशल्याचे दर्शन घडवले. या मेळाव्याचे उद्घाटन श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव भगवान सूर्याजीराव पाटील गोजेगावकर यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी उपसरपंच राजू परीट, मुख्याध्यापक विठ्ठल सूर्याजीराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेचे मैदान रंगीबेरंगी पताका आणि मुलांच्या घोषणांनी दुमदुमून गेले होते. विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारात भेळ, पाणीपुरी, पापड, मिरची भजी, मुरमुरे चिवडा, फळे, केळी, पपई, चहा, बिस्किट, पावभाजी, पेढा, इडली आणि समोसा असे विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. विशेष म्हणजे हे सर्व पदार्थ मुलांनी घरून बनवून आणले होते. या आनंद मेळाव्याचा लाभ गावातील महिला, पुरुष, नागरिक तसेच शिक्षक वृंदाने घेतला. खरेदी विक्रीच्या या प्रक्रियेतून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाचा अनुभव मिळाला. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी सहशिक्षक दत्तात्रेय देशमुख, तानाजी भायगावे, ज्ञानेश्वर धुमाळे, किरण सावंत, वसंत वडजे, भगवंत वासरे, ऋषिकेश सुगावे आदींनी परिश्रम घेतले.